आज अ, दिनांक दहा आम्ही उमरखेड शिवसेना उमरखेड महागाव विधानसभेतर्फे आज रेस्ट हाऊसमध्ये शिवसेनेचे सर्व आजी माजी पदाधिकारी आम्ही सर्व इथं आपल्या उमरखेड महागाव विधानसभाच्या शेतकऱ्यासाठी इथं जमलेलो आहोत. कालच मुख्यमंत्री महोदयांनी हजारो कोटीचं पॅकेज जाहीर केलं. त्या पॅकेजमध्ये नांदेड जिल्ह्याला ऐंशी टक्क्याच्या वर नुकसान भरपाई दाखवली. त्याच खालोखाल उमरखेड महागाव विधानसभेच्या जनतेचे लक्ष लागले होते की यवतमाळ जिल्ह्याचं कसं काय, पण यामध्ये यवतमाळ जिल्ह्याच्या यादीमध्ये आपण पन्नास टक्क्याच्या वर दुष्काळ त्यांनी दाखवला. पण आम्हाला शिवसेनेला हे सांगायचं आहे की डाव्या हाताला आमच्या हदगाव आहे, हदगाव न हदगाव नदीतून दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि आमच्या उजव्या हाताला माहूर आहे आणि या माहूर आणि हदगावच्या मधात उमरखेड महागाव मतदारसंघ बसलेला आहे. आम्ही सन्माननीय मुख्यमंत्र्याला सांगू इच्छितो की उमरखेड महागाव मतदारसंघ हा ऐंशी टक्क्याच्या वर नुकसान भरपाई देण्यात यावा आणि इथले जे कुचकामी जे विधानसभेचे सदस्य आहे हे पाठपुराव्याला कमी पडले. हे जर पाठपुराव्याला जर यशस्वी ठरले असते तर आज आमच्या उमरखेड महागाव विधानसभेला नक्कीच न्याय मिळाला असता. वेळोवेळी आमच्या उमरखेड महागाव विधानसभेवर अन्यायच का? ज्या काळामध्ये केंद्रामध्ये सत्ताधाऱ्याची सत्ता होती केंद्रामध्ये, पण आज या महाराष्ट्राचा वाघ होता जो म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यांनी एका झटक्यामध्ये आज महाराष्ट्राला कर्ज महात्मा फुले कर्जमाफी करून दाखवली. हे येऊ होऊ घातलेल्या या निवडणुकीपुरतं तोंडपूस पाणी तर नव्हे. आज उमरखेड महागाव विधानसभेच्या शेतकऱ्यांना मंगळवारपर्यंत न्याय मिळाला तर बरं आहे, नाहीतर येईल त्या बुधवारी आम्ही जन आक्रोश मोर्चा आणि विधिमंडळाच्या आमच्या उमरखेड महागावच्या विधानसभेचे सदस्य आमदाराचा आम्ही पुतळा जाळल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. काल जो शासनाचा जी आर प्राप्त झाला त्या जी आरमध्ये उमरखेड, महागाव आणि पुसद हे वगळण्यात आलं. हे उमरखेड महागाव पुसदच्या शेतकऱ्यावर खूप मोठा घाव आहे आणि दिवाळीच्या तोंडावर एवढा मोठा घावातून कधीही शेतकरी निघणार नाही. यामुळं आम्ही महायुती सरकारचा आणि सर्व सरकार सत्तेमध्ये बसलेल्या सर्व सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी,
जय शिवाजी.
निषेध असो, निषेध असो,
महायुती सरकारचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो,
महायुती सरकारचा निषेध असो.